बाहेर
पप्पा नाश्ता कसा झालेला?
हो, छान झालेलं एकदम.
तर पप्पा रेडिएशनला जायची तयारी करतात आणि पप्पांची कॅब बघा. Praise the Lord. Happy life with Ritu आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण छान मस्त मजेत असाल आणि प्रभू येशू ख्रिस्त चरणी हीच प्रार्थना की देव सगळ्यांना आरोग्य देव, आनंदी ठेव, सुखी समाधानी ठेव आणि मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो. तर रात्री तुम्ही उशिरा किचनची क्लिनिंग बघितलेली आहे, इडली डोसाचं पीठ कसं करते ते बघितलेलं आहे. तर आज मी माझ्या सकाळचं रुटीन कसं आहे हे तुमच्यासोबत शेअर करते. तर वेळ आहे सकाळची. तर किचन अगदी चकचकीत असेल ना, इतकं छान इतकं फ्रेश वाटतं आणि ती चमक तुम्हाला चेहऱ्यावर माझ्या दिसू शकते. तर रात्री वाटताना पीठ बघा अर्धा डब्बा होता, त्या डब्बा पूर्ण भरलेला आहे. तर इनो सोडा काहीही न वापरता किती छान पीठ फर्मेंट झाले ते बघा. तर सांगितलेल्या प्रमाणात आणि सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही जर पीठ तयार केलं ना, अगदी परफेक्ट होतो, कोणत्याही सीझनमध्ये असू दे, असं नाही की उन्हाळ्यामध्ये. त्यामुळे तुम्हाला अगदी डिटेल बघाय म्हणजे रेसिपी हवी असेल ना तर ब्लेसफूड रेसिपी हे माझं रेसिपी चॅनल आहे, तिथे तुम्ही बघू शकता किंवा मी माझ्या ब्लॉगमध्ये देखील बऱ्याच वेळेस ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर मीठ मी आधीच घातलेलं असतं, यामध्ये थोडी साखर घातलेली आहे. साखरेमुळे ना चव छान लागते, शिवाय रंग सुंदर येतो डोशांचा वगैरे. तर हे जे आहे रॅक वगैरे ते मेडिकलला जाण्यापूर्वी घासून जाणार आहे, बाकी सगळं आवरून वगैरे झोपले होते. आणि हा एक प्लस पॉईंट आहे की म्हणजे आवरायला बरं पडतं. तर रात्री जर तसंच ठेवून झोपले असते ना, मग सकाळी खरंच खूप कंटाळा आला असता. तर किचन कसं चकचकीत झालंय ते बघा. तर हा जो डोंगर दिसतो तुम्हाला भांड्याचा पसारा, तर इडलीची जे साचे आहेत ते शोधण्यासाठी इतकी धडपड सुरू होती, नाहीतर ती भांडी मला आत्ता काढायचीच नव्हती खरं तर. तर एवढा अट्टहास केला त्या ह्याच्यासाठी. आणि त्या जाळ्यामध्ये खरं तर इडलीचे भांडं नव्हतंच ते, इडलीचं साचे. तर जी ट्रॉली आहे ओढणारी त्याखाली ते चुकून घसरून गेले होते आणि लक्षात आलं नाही ट्रॉलीच्या खाली गॅप आहे, तर तिथे होते ते. तर ते घेतलेले आहे धुवून. आणि आता मी सकाळच्या वेळेसच स्वयंपाक असेल, नाश्ता असेल, जे काय असेल सगळं सकाळच्या वेळेसच होतं. त्यामुळे इकडे नाश्ता बनवता बनवता स्वयंपाकाची तयारी देखील करायची आहे. तर सांबर असेल ना तर एक टेन्शन नाही की आमटी करावी लागत नाही. तर सांबर आणि इडली असं की पप्पा इतके खुश असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता जवळपास पप्पांचे अजून एक आठ रेडिएशन्स राहिलेत, त्यामुळे पप्पा इतके खुश आहेत. तर इडलीचे हे साचे आहे धुवून घेतले होते, त्यामुळे थोडासा ओलावा आहे. आणि आता याला काय करणार आहे, तेल लावून घेणार आहे. तर आधी काय करायचं ना, मी तेल आणि पाण्याचा घोळ करून घ्यायचे, पण त्यामध्ये खूप वेळ जातो, त्यामुळे हा शॉर्टकट बरा आहे. तर असंच हाताने तेल लावून घेते पटकन, कारण बिझी रुटी रुटीन असेल ना तर या गोष्टी ॲडजस्टमेंट करावीच लागते.
तर इडली डोसा म्हटलं की आता मला म्हणजे ते इतकं अंगवळणी पडलं आहे ना, अगदी सोपं होऊन गेलं आहे. त्यामुळे अगदी झोपेतून जरी उठून कोणी सांगितलं ना मला तरी मी पटकन करू शकते. तर खरंच सांगते, पप्पा अजिबात आधी इडली डोसा किंवा हे असले प्रकार खातच नव्हते. तर फक्त कटवडा किंवा वडा सोडलं तर बाकी नाश्त्याचे प्रकार पप्पा आवडीने खातच नव्हते. पण जेव्हापासून मी बनवायला लागले तेव्हापासून पप्पा इडली सांबार हे खूप आवडीने खातात. आणि यापूर्वी मी सांगितलं तर सांबार मी इतक्या आवडीने बनवते, पण मला खायला आवडत नाही, पण पप्पांसाठी बनवते. तर दुपारी देखील त्यांना मग सांबार आणि बाकी स्वयंपाकमध्ये बरं पडतं ते जेवणासाठी. तर इडली हा इडली हे इडलीचं जे भांडं आहे ना ते मोठं आहे आणि बऱ्याच वेळेस तुम्ही बघितलेलं आहे मी भात बनवण्यासाठी इडलीचं भांडं वापरते. तर ही चिनी मातीची छोटी बरणी जी मी तुपासाठी वापरते, पण बरेच दिवस झाले त्या त्यामध्ये तूप ओतलं नव्हतं. तर आता तेल त्यामध्ये ओतून ठेवलेलं आहे, जे रोजच्या चपातीसाठी किंवा रोजच्या वापरासाठी लागतं ते वाटीमध्ये वगैरे ठेवलं ना इकडे तिकडे मग चिकट डाग पडतात आणि थोडं थोडं वाटीमध्ये नको वाटतं ते, त्यामुळे आहे जी भांडी त्याचा वापर केला पाहिजे. तर इकडे इडली तरी वाफवायला ठेवलेली आहे. या भांड्यामध्ये ना मस्त मोठ्या मोठ्या इडल्या होतात. तर मम्मीचं जुनं देखील पात्र आहे इडली पात्र, पण त्यामध्ये ना इडल्या छोटे छोटे होतात. तर एक त्या पात्रातली जी एक इडली आहे ना तेवढी ह्याच्यातली अर्धी अशी होते. म्हणजे हे जे पात्र आहे याच्यामध्ये जी एक इडली ती त्या छोट्या पात्रातले दोन इडली एवढा फरक आहे. तर मस्त मोठा मोठा गुबगुबीत अशा इडल्या होतात त्यामध्ये. तर सांबारची तयारी करून घेते. तर स्टार बाजारमधून भाज्या वगैरे एकदम आणतो, त्यामुळे बरं पडतं. आणि आठवड्याचा जो बाजार असतो भाज्या वगैरे त्यामध्ये दुधी, गाजर आणि ह्या ज्या वस्तू आहेत ठरलेल्या असतात ह्या भाज्या, वस्तू नाही सॉरी भाज्या. तर घाईघाईमध्ये व्हिडिओ एडिट करते तर जरा समजून घ्या तुम्ही. तर टोमॅटो स्वच्छ धुवून घेतलेला आहे, कांदा वगैरे सोलून घेतला आहे, कांदा, टोमॅटो, एक बटाटा, दुधी भोपळा आणि गाजर. तर आज मी काही शेवग्याची शेंग घालणार नाही आहे, कारण जास्त पप्पांना उष्ण वगैरे नको आहे. आणि वांगं पण मी यामध्ये घालणार नाही आहे. तर जरा गाजर वगैरे घातलं ना ते ते पौष्टिक पण बनतं आणि चव छान लागते. सगळ्या भाज्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये तूर डाळ घालणार आहे, हे धुवून घ्यायचं, पाणी याच्यात घातलेलं आहे हवं तितकं. आणि अगदी सिंपल सोपी पद्धत आहे. तर ज्या यांना मुलांना काही ते पौष्टिक खाऊ घालायचं असतं, मुलं आमटी वगैरे खायला बघत नाहीत, भाज्या खाऊ घालायला खायला बघत नाहीत, तर हा बेस्ट ऑप्शन आहे. यामध्ये हळद टाकलेली आहे, चवीनुसार मीठ टाकायचं. आणि याआधी देखील मी ही टिप्स तुमच्यासोबत शेअर केलेली आहे टिप की म्हणजे ज्यावेळेस बघा आपण कुकर लावतो असं डायरेक्ट, त्यामध्ये ना थोडं तेल घालायचं, म्हणजे कोणतीही डाळ वगैरे शिजवताना असू दे, म्हणजे डाळ अशी वर येत नाही. आणि हे खरंच उपयुक्त आहे. मला देखील आधी प्रश्न पडलेला ज्यावेळेस मी हा उपाय शोधून काढलेला, पण तेव्हापासून मी ना थोडं तेल टाकते डाळ वगैरे शिजवताना, मग त्याचं कुकरच्या झाकणातून वर येत नाही. तर इकडे सांबार शिजते, तिकडे इडली वाफवून तरी झालेली आहे. मधल्या भांड्यात चहा ठेवलेला आहे.
तर इकडे दुपारच्या जेवणासाठी मी कांदापातची भाजी बनवणार आहे. तर जसं मी सांगितलं, रोजच्या रोज एकतरी पालेभाजी असतेच असते आमच्याकडे. तर आज कांदापात बनवते. तर कांदापात आधी व्यवस्थित सोलून साफ करून घेते. आणि जे कांदे आहेत ना, मी काय करते, सेपरेट करून घेते वरचा जो कांद्याचा भाग आहे तो, आणि पात वेगळी. तर इकडे थोडी मूगडाळ भिजत घालणार आहे. तर मूग डाळ किंवा मसूर डाळ, तर खूप गडबड असेल, डाळ भिजवायला वेळ नसेल ना, मसूर डाळ घालून देखील छान होते कांदापात. तर संध्याकाळी ज्यावेळेस मला मेडिकलला जायचं असतं आणि पप्पांना भाजी बनवायची असते ना, मी शक्यतो मसूर डाळ घालूनच पालकची भाजी किंवा कांदापातची भाजी बनवते. तर बघा मस्त इडल्या वाफवल्या गेलेत. तर तितक्या लांबून असं स्पष्ट दिसत नाही, त्यामुळे मी काही जे पदार्थ आहेत किंवा काही गोष्टी कॅमेऱ्याच्या समोर म्हणजे मोबाईलच्या समोर येऊन दाखवते, कारण ते बऱ्याच लोकांचं असं असतं की स्पष्ट दिसत नाही. तर आलं बघा कसं मस्त एकच असं गट्टे गट्टे आहेत. तर आलं आमच्याकडे भरपूर लागतं आणि आल्याचे गुणधर्म देखील आहेत. हा भरपूर लागतं म्हणजे असंच नाही, चहामध्ये लागतं किंवा आलं लसूण पेस्ट वगैरे करून ठेवतो.
ते काढल्यावर अडचण कमी होते की ते उगाच तिथं मला व्हिडिओ करायला अडचण होतं म्हणून.
हे आता बरं झालं. जवळ जवळ व्हिडिओ करायला, पाणी घ्यायला, पाणी प्यायला. Praise Lord.
तर पप्पांना तुम्ही बघितलेलं आहे, तर तेच पप्पांना सांगत होते की रात्री किचन स्वच्छ केलं आणि त्यामुळे ती जे काही फिल्टर वगैरे आहे त्याची जागा बदलली आहे. तर पप्पा एकदम खुश आहेत, कारण दिवस मोजत आहेत कधी एकदा रेडिएशन कंप्लीट होते, कारण रोज इतक्या लांब जावं लागतं, यावं लागतं, तर सगळ्यांची धावपळ होते. तर देवाच्या नावाला धन्यवाद. खरंच त्या प्रभू येशूने इतकं छान सांभाळलेलं आहे. मी परत परत तुम्हाला यासाठी सांगत असते, कारण जी गोष्ट आहे त्या गोष्टीचे आभार मानणं खरंच गरजेचं आहे. तर पप्पा किती फिट अँड फाईन आहेत बघू शकताय तुम्ही. तर कांदा पात पाण्यामध्ये घालून ठेवली होती आणि जो पातीचा कांदा आहे तो असा ब चिरून घेते. तर हे बघा, कुकरच्या भांड्यातून येतं वर पाणी, नाही असं नाही, पण एकदम असं बाहेर येत नाही, स्टॉप होतं. आणि चिंचेची चटणी वगैरे मी करूनच ठेवलेली असते. चिंचेचा कोळ असा गडबडीच्या वेळेस तो बरा पडतो. तर थोडंसं नकळत चिंचेचा कोळ आणि सांबार मसाला, तर जुना सांबार मसाला संपलेला आहे आणि नवीन हा. तर हा जे जेव्हा जेव्हा मी डीमार्टमधून काही मागवते किंवा आणते ना, सांबार मसाला आवर्जून असतो. तर ते मसाला असा आपण ज्यावेळेस पाण्यामध्ये मिक्स करून घेतो ना, त्याच्या गुठळ्या होत नाहीत आणि मग सांबारमध्ये ते सगळं छान असं एकसंध व्यवस्थित मिक्स झालं मिक्स होतं.
तर आमच्या इकडचं दूध जे आहे म्हणजे कोल्हापूरकरवाल्यांना माहिती आहे, दूध आपल्याकडे एकदम प्युअर भेटतं आणि दुधाची साय असते ना अक्षरशः मस्त भाकरीसारखी जाडसर येते. तर साय काय आता कोण खात नाही, शशींना खूप आवडते आणि दीदीला पण आमच्या आवडते चहातून वगैरे, तशी सगळ्यांनाच आवडते, पण आम्ही चहातून वगैरे नाही जास्त हे करत. तर त्यामुळे साय साठवून ठेवते, म्हणजे घरगुती तूप काढायला बरं पडतं. आणि ही जी साय आहे ना फ्रीझरमध्ये ठेवते, डीप फ्रीजमध्ये, त्यामुळे अगदी महिना दोन महिना जरी ठेवलं तर अजिबात खराब होत नाही, वास येत नाही अजिबात. आणि ज्यावेळेस वेळ असेल मग पटकन तूप काढायला बरं पडतं. तर डोश्याचा तवा ठेवलेला आहे, कारण इडली जरी असली तरी आम्हाला डोसे पाहिजेच, तर एखादा का असेना मी बनवतेच. तर डोश्याचा तवावर ना आधी गरम झाल्यानंतर पाणी मारायचं आणि पुसून घ्यायचं, जेणेकरून टेम्परेचर मेंटेनमध्ये राहतं म्हणजे, आणि छान असे व्यवस्थित न तुटता डोसे होतात. तर किती छान जाळीदार तो डोसा दिसतोय ते बघा. तर खायचं तर चवीनं असं आहे. तर डबल डबल करायला लागतं म्हणून ताप म्हणून आहे ते खायचं असं नाही. तर पप्पांना इडली सांबार आवडतं, त्यांच्यासाठी इडली सांबार, आणि मग मी पुन्हा इथे चटणी आणि डोसे बनवते. चहा देखील झालेला आहे. तर तुम्हाला प्रश्न पडत असेल एवढे नाश्त्याचे प्रकार, एवढे जेवणाचे प्रकार तर आहे त्यात ॲडजस्ट करता येत नाही का? तर एखादं दुसरे दिवस आपण ॲडजस्ट करू शकतो, पण ठीक आहे, देवाने बळ दिले आणि करू शकते, त्यामुळे बनवते मी. तर जसं मी सांगितलं हे फक्त चाळीस टक्के तुम्ही बघताय, साठ टक्के माझं जर real routine बघितलं ना तुम्ही तर इतके तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. तर हे काय मी मोठे पण सांगत नाही आहे, मी रियालिटी सांगते आहे. तर मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे, भाजलेले शेंगदाणे आणि लसूण घेतलेला आहे. तर फुटाणा डाळ आणायला हर्षूला दुकानला पाठवलं होतं, पण डाळ भेटलीच नाही. तर डाळ नसेल तर काय जुगाड करते ते बघा. तर डाळच पाहिजे असं काही नाही, पण इथे खोबरं कमी होतं त्यामुळे चटणी वाढण्यासाठी ते उपाय सुरू असतात. तर अगदी सहजरित्या हा डोसा उचलला जातो. तर इडल्या इतक्या छान अशा गुबगुबीत आणि हलक्या फुलक्या जाळीदार होतात. तर तीही दाखवणार होते तुम्हाला कॅ म्हणजे मोबाईलच्या जवळ अगदी येऊन, पण म्हटलं नको. तर डोसा तयार झालेला आहे. तर हर्षू आता आशू सुट्टीला गेला, आशू अजून यायचं नावच घेत नाही आहे, तर करमत नाही मम्मी पप्पांना, त्यामुळे हर्षूला इकडे बोलवून घेतलं आहे. तर हे बघा, त्याच्यासाठी स्पंज डोसा बनवते, त्याला खूप आवडतो. तर जे छोटे छोटे माझ्याकडे एक पॅन आहे बघा, त्याच्यामध्ये छोटे मी स्पंज डोसे बनवते. तो जरी नसेल तर आपल्या ह्या रेग्युलर पॅनमध्ये असं छोटं म्हणजे बॅटर एकाच ठिकाणी असं घालायचं न पसरवता. किती सुंदर असे जाळीदार, किती मोठ्या मोठ्या जाळ्या पडल्यात ते बघा. आणि इतका स्पंजी होतो ना, नावाप्रमाणेच खरंच स्पंज डोसा होतो हा. तर तूप, तेल किंवा बटर काहीही लावू शकता याला. तर फक्त नाश्ताच नाही तर सकाळी नाश्त्यासोबत मला जेवणाचीही तयारी करायची असते.
आणि हे खरंच मी नेहमी सांगते तुम्हाला, हे काही मी मोठे पण सांगत नाही. तर एवढं सगळं मॅनेज करण्यासाठी, आणि घरी असताना गोष्ट वेगळी असते, एक टाईम लिमिट असतं की हे सगळं आवरून मला माझी तयारी करायची असते, बाकी व्यवहार उपयोगी गोष्टी असतात, काहीतरी पर्सनल आपले प्रॉब्लेम्स असतात, आध्यात्मिक गोष्टी असतात, प प्रेयरसाठी वेळ असतो, मेडिकलमध्ये ऑर्डर टाकायची असते, बाकी पेमेंट इश्यू हे ते काय कमी पडले काय नाही, एक्सपायरी काढायची आहे, मेडिकलमध्ये देखील बिलं, पेशंटचं एक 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 इतकं सगळं असतं. तरी इतक्या सगळ्यातनं हे यूट्यूब व्हिडिओसाठी वेळ कसा काढते, कसं काय, हे खरंच मी डिटेल बनवेन कधीतरी. आणि हे खरंच परमेश्वराने हे मला दिलेले एक वरदान आहे की या सगळ्या गोष्टी मॅनेज करत असताना तो मला खरंच खूप सहाय्य करतो. तर सांबार देखील छान शिजलं आहे, मीठ वगैरे आधीच घातलं होतं, मीठ हळद, सांबार मसाला आणि जे ह्याचा चिंचेचं कोळ ते मिक्स करून ठेवलेलं पाण्यात ते घातलेलं आहे. आता याला फोडणी देऊन घेते. तर बघा गरम बिरम काय नाही, हातच चमच्याचं काम करतो. तर मस्त स्पंज डोसे तयार झालेत, इडली काढून घेतलेली आहे, पातळ डोसे तयार केलेत. तर मुलांना मुलं खायला नखरे वगैरे करत असतील ना, काही ना काहीतरी आहेच त्याच पदार्थांचा वापर करायचा आणि त्यातच काहीतरी इनोव्हेटिव्ह करायचा प्रयत्न करायचा, मुलं आवडीने खातील. तर सांबारला सिंपल तडका, मोहरी, कढीपत्ता आणि मेथीदाणे. तर माझ्या आवडीची जी भांडी वगैरे आहेत त्यांचा लवकरच व्हिडिओ बनवेन मी. तर माझ्या नवऱ्याने मला माझ्या आवडीची एक वस्तू म्हणजे किचन उपयोगीच आहे, भांडी वगैरे आहेत पण नवीन आहेत ती मला जी हवी होती आणि मी इतकी खुश झालेले, तर त्यांनी मला गिफ्ट केलेलं, ते देखील तुमच्यासोबत शेअर करेन. तर सध्या आशू इकडे नाही आहे, शशी इकडे नाही आहेत, तर खूप कंटाळा येतो आणि म्हणजे ते असतं ना एक घर भरल्यासारखं वाटत नाही. तरी नशीब मम्मी पप्पा इकडे आहेत आणि हर्षू वगैरे आहे किंवा लोणू जवळ आहे, त्यामुळे येणं जाणं असतं. दीदी देखील प्रार्थनेसाठी बाहेर पंजाबला गेलेली आहे. तर खरंच प्रार्थनेला देखील वेळ देणं आणि आध्यात्मिक एक जोड असणं खरंच खूप महत्त्वाचं आहे. आणि आज आम्ही इतक्या स्ट्रॉंगपणे उभे आहोत, इतक्या संकटामध्ये असून देखील जे चेहऱ्यावर हसू आहे ना, ते त्या प्रार्थनेचंच प्रतिफळ आहे. त्यामुळे म्हणजे कितीही गडबड असू दे, काही असू दे, आपल्या आयुष्यात प्रार्थनेला महत्त्व पाहिजेच पाहिजे. तर ते माझं रुटीन कसं असतं हे देखील नक्की शेअर करेन. तर गरमागरम सांबार तयार झालेला आहे. सांबार रेग्युलरच बनवते, फक्त तिखट कमी घालते, त्यामध्ये मी मिरची पावडर एकही चिमट घातलेली नाही आहे. तर पप्पांना डोसे वगैरे जास्त नाही पप्पा खात, इडली असेल तर ते खुश असतात. तर पप्पांना आधी नाश्ता देऊन घेते, तुम्हीही येऊ शकता नाश्ता करायला. तर हे बघा, मी जसं तुम्हाला सांगितलं डाळ नव्हती तर जुगाड केलेला आहे, त्यामध्ये शेव घातलेला आहे.
चटणी वाटली, चटणीला देखील जिरे मोहरीची फोडणी दिलेली आहे. चहा झाला आहे. इकडे ज्याला त्याला ज्याच्या त्याच्या आवडीचे, तर मम्मीला एक छोटासा लोणी डोसा बनवलेला आहे. छोटा म्हणजे तो तसा मोठाच आहे, पण एक लोणी डोसा बनवला आहे. हर्षूला आवडते म्हणून स्पंज डोसे बनवलेत, इडली आहे आणि मी मला पातळ डोसा बनवलेला आहे. तर असं सगळ्यांच्या आवडीनिवडी जपत कितीही घाई असू दे, छान रुटीन सेट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मला फक्त एकच सांगायचं आहे, कोणतंही काम असू दे, चिडत वैतागत किरकिर करत न करताना छान आनंदाने करायचं. कारण काम करण्यासाठी लागणारा प्रत्येकाला वेळ थोडाफार कमी जास्त असू शकतो, पण या काही टिप्स आहेत त्यां त्यांचा वापर केला ना अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही करू शकता सगळी कामं. तर आता हे बघा, इकडे नाश्ता पण बनतोय, तिकडे मी जेवणाची ती जेवणाचीही तयारी करते. तर कांदापात धुवून निथळायला ठेवलेली आहे, डाळ भिजत घातलेली आहे, इकडे तांदूळ धुवून पाण्यात घातलेला आहे, म्हणजे भात होईल आपला. सांबार तर तयार झालेला आहे. मेडिकलला जाण्यापूर्वी भाजी करेन, भाकरी, मग बाकीचं रोजचे ठरलेले असतातच. तर स्वयंपाकाचे इतके पदार्थ असतात आमच्याकडे, विचारायला नको. तर चोवीस तास काय मोबाईल तो ट्रायपॉडला लावून ठेवू शकत नाही. तर ज्यावेळेस माझ्याकडे एखादा एक्स्ट्रा मोबाईल असेल ना, तर मी व्हिडिओ कसे, कुठे आणि केव्हा एडिट करते, कशा पद्धतीने करते नक्की शेअर करेन. तर नाश्ता तरी तयार झालेला आहे, या तुम्हीही नाश्ता करायला. तर खरंच देवबाप्पाच्या नावाला धन्यवाद, इतकं सुंदर सुंदर म्हणजे जेवण नाश्ता आम्हाला भेटतो. तर ज्या लोकांना भेटत नाही त्यांच्यासाठी देवाकडे प्रार्थना.
बाहेर
पप्पा नाश्ता कसा झालेला?
हो, छान झालेलं एकदम मस्त.
तर पप्पा रेडिएशनला जायची तयारी करतात आणि पप्पांची कॅब बघा झाले. आता किती राहिले?
आता आठ राहिले
पप्पा मग खुश,
बस. आठ राहिले, आठ राहिले की झालं कामच करा.
मग पार्टी करेंगे. <laughs>
पार्टी करायची पुन्हा.
मम्मी या नाश्ता करायला. तर हे पहा, मेडिकलला जाण्यापूर्वी सगळं आवरलेलं आहे, भांडी घासलेली आहेत, ते रॅक वगैरे सगळं घासलं आहे, स्वयंपाक तयार झालेला आहे, झाकून ठेवते. आणि छोटे छोटे माझ्याकडे हॉटपॉट आहेत, त्यामध्ये चपाती भाकरी वगैरे ठेवून जाते, जेणेकरून ते असे कडक वगैरे होत नाहीत, तुकडे पडत नाहीत, फ्रेश राहतात. आशा आहे आजचा व्लॉग, आजच्या रेसिपीज तुम्हाला आवडल्या असतील. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया नव्या व्लॉगसह, तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त खा. माझे जुने नवे आदलेमधले सगळे व्हिडिओ बघत राहा. Stay connected, stay healthy, stay happy. God bless you all. Bye bye.